केजरीवालांच्या अटकेनंतर आता संजय राऊत यांनी भाजपवर जोरदार निशाणा साधला आहे. त्यांनी म्हटलं आहे की तानाशाही पद्धतीने कारवाई सुरू आहे. एकेकाळी नरेंद्र मोदी देखील भ्रष्टाचाराच्या विरोधात लढत होते केजरीवालांबरोबर. अरविंद केजरीवाल यांना अटक ही राजकीय सूडबुद्धीने केली आहे, बेकायदेशीर ही अटक आहे. मोदी आणि अमित शहा यांना ज्यांच्यापासून भीती आहे त्यांना ते अटक करू शकतात. निवडणूक हरण्याची त्यांना भीती आहे, त्यामुळे सर्व नेते देखील ते तुरुंगात टाकू शकतात, असं संजय राऊत यांनी म्हटलं आहे आणि भाजपवर जोरदार हल्लाबोल केला आहे.
केजरीवाल के अरेस्ट
तुमचा पाठिंबा आहे.
अण्णा हजारेंना आधी जागा करा, कुठे आहेत तिथे. अण्णा हजारे जे आहेत बरं का, आता मला माहीत नाही कुठे असतात ते. एकेकाळी त्यांचं आंदोलन होतं या सगळ्या विरुद्ध. आता या क्षणी मला ते कुठे हरवले आहेत मला माहीत नाही.
उद्धव ठाकरे यांनी एकतर्फी सांगलीमध्ये उमेदवारी घोषित करणं म्हणजे प्रॉब्लेमॅटिक झालेलं आहे आता, असं नाना पटोले काल बोलत होते. एकीकडे जागेसंदर्भात चर्चा सुरू आहे, दुसरीकडे अशा प्रकारे उमेदवारी जाहीर करणं हे प्रॉब्लेमॅटिक आहे.
आम्ही त्यांच्याशी चर्चा करू, दिल्लीतल्या प्रमुख नेत्यांशी, नाना पटोलेंशी. त्या संदर्भात, सांगली संदर्भात सविस्तर चर्चा झालेली आहे. नाना पटोले हे आमचे मित्र आहेत, काँग्रेस पक्षाचे अध्यक्ष आहेत. त्यातून मार्ग कसा काढायचा तो आम्ही पाहू.
सर, इससे पहले भी आप कह चुके हैं कि ईडी, इनकम टैक्स और एजेंसीज का इस्तेमाल करके नेताओं को bjp में शामिल कराया जा रहा है. अरविंद केजरीवाल का भी बयान आया था कि मैं अगर bjp में चला जाऊंगा तो ये सब कार्रवाई मेरे पे बंद हो जाएगी.
या नहीं, हमारे ऊपर भी दबाव है, हमारे ऊपर भी दबाव था, आज भी दबाव है.
किस तरह से देखते हैं, क्या कहते हैं?
केजरीवाल जी के ऊपर दबाव था, आज भी दबाव है. हेमंत सोरेन जी के ऊपर दबाव था, आज भी उनके परिवार पर दबाव है. अगर आपको बचना है तो हमारे पार्टी में आ जाइए. यही कानून है क्या? इस देश में कानून का राज नहीं है, वॉशिंग मशीन का राज चल रहा है. अगर आपको जेल से बचना है तो हमारे पार्टी में आ जाइए. ये कौन सा कानून है, ये कौन सा संविधान है? हम झुकेंगे नहीं.
सर, औरंगजेबाची वृत्ती असणारा औरंगजेब कोण असे शिंदे म्हणतायत.
औरंगजेबची वृत्ती
आता हिंदुत्वाचा विडा आपणच उचललाय असं शिंदे म्हणतात.
कालपासून हे जे
काय असतो हा विडा? कुठल्या पानाच्या गादीवरती विडा मिळतो त्यांना विचारा. हिंदुत्वाचा विडा उचललाय बरं का. या महाराष्ट्रामध्ये अफजल खानाने सुद्धा विडा उचलला होता महाराष्ट्रावर स्वारी करून महाराष्ट्र खतम करण्याचा. त्या विड्याचा काही भाग बहुतेक शिंद्यांकडे असेल आणि त्यांचा विडा कोणत्या पानाच्या गादीवर मिळतो दिल्लीतल्या किंवा गुजरातमधल्या, ते जरा त्यांना विचारून घ्या.
Sir, Vijay Wadettiwar opposition leader है, उन पे नोटिस आया है.
Raj Thackeray खरे वारसदार आहेत असं आता भाजपकडनं बोललं जात आहे.
विजय वडेट्टीवार को अभी फिलहाल नोटिस दिया गया है कि उन्होंने जो है ऑफिशियल रेसिडेंस जो है गवर्नमेंट ने दिया गया वो यूज किया है.
वो छोड़ दीजिए ना. हाँ, क्या है?
सर, खरे वारसदार राज ठाकरे असं भाजपकडनं बोललं जातं.
कल
काल देखील बैठक झाली मुख्यमंत्री उपमुख्यमंत्रीसोबत राज.
त्या उद्या ते छत्रपती शिवाजी महाराजांचे वारसदार ठरवतील, ते कोणाचे वारसदार ठरवू शकतात बरं का. आता हिंदुहृदय सम्राट शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांचा वारसा काय आहे हे भारतीय जनता पक्षानं आम्हाला सांगण्याइतके आम्ही अजून खाली घसरलेलो नाही. जे आपल्या स्वार्थासाठी, राजकीय फायद्यासाठी हिंदुहृदय सम्राट शिवसेना प्रमुखांचा एक पक्ष फोडतात आणि महाराष्ट्र तोडण्याची स्वप्न पाहतात, त्यांच्याकडून वारसा कोणाचा काय हे काय आम्ही शिकायचं? शरद पवार हयात असताना बरं का त्यांचा वारसदार सुप्रिया सुळे नाहीत असं भाजप म्हणतं.